नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DK star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आपल्याला शासनाकडून विविध प्रकारची पुस्तके प्राप्त होतात. काही पुस्तके आपण स्वतः खरेदी करतो. अशा वेळी त्या पुस्तकाची नोंद स्टॉक बुक लायब्ररीमध्ये, ज्याला की आपण वाचनालय स्टॉक पंजी म्हणजे स्टॉक पंजी म्हणतो, त्याची नोंद कशा प्रकारे करायची याविषयी सविस्तर मार्गदर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, यासाठी आपण या स्टॉक बुक लायब्ररीवर येऊ. या ठिकाणी बघा, मी झूम करून दाखवतो. हेडिंग आहे stock book of library, वाचनालय स्टॉक पंजी. तर आपण प्रत्येक कॉलम बघणार आहोत. तर सर्वप्रथम या ठिकाणी वरच्या बाजूला ही जी पुस्तके आपल्याला प्राप्त झाली, ही पुस्तके कोणत्या माध्यमातून प्राप्त झाली, जसं की या ठिकाणी समग्र शिक्षा 2024-25 अंतर्गत मोफत शालेय ग्रंथालय पुस्तके मराठी अशा प्रकारचं हेडिंग या ठिकाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे हेड या ठिकाणी लिहिलेलं आहे. यानंतर या ठिकाणी दिनांक टाकायची आहे आपल्याला, म्हणजे ज्या दिवशी आपल्याला पुस्तकं प्राप्त झाली त्या दिवसाची दिनांक या ठिकाणी टाकायची आहे. यानंतर सिरियल number म्हणजे दाखलांक, 1 number, 2 number, 3 number. आपल्याजवळ जर काही मागची पुस्तके असतील तर त्याचा पुढचा number सुद्धा आपण देऊ शकतो. तर या ठिकाणी सिरियल number आला, ज्याला आपण दाखलांक म्हणतो. तर सिरियल number बरोबर त्या पुस्तकावर स्टॅम्प मारून, inward चा आवकचा स्टॅम्प मारून त्याला आपण number देतो आणि त्याच्या खाली तारीख सुद्धा लिहितो. याबरोबर ते सुद्धा कृती आपल्याला करून घ्यायची आहे आणि तेच number या ठिकाणी टाकायचे आहे. क्लासिफिकेशन या ठिकाणी वर्गीकरण आपल्याला पुस्तकाचं लिहायचं आहे. या ठिकाणी पुस्तकाचे नाव, या ठिकाणी बघा, मी पुस्तकाचे number देऊन 5/4/2025ला अनुक्रमांक 1 नंबरचं पुस्तक बालरंग हे पुस्तकाचं नाव लिहिलेलं आहे. त्याच्या खाली दुसरं नाव लिहिलेलं आहे, त्याच्या खाली तिसरं नाव लिहिलेलं आहे. अशा प्रकारे पुस्तकाचे नाव लिहायचे आपल्याला. नंतर या पुस्तकाचा, जे आपण पुस्तकाची नोंद घेत आहोत त्या पुस्तकाचा लेखक कोण आहे, या ठिकाणी मी हे जे पुस्तक आहे बालरंग, याची लेखिका आहे संगीता रगाघाटे.
योगिता पोळ हे अमीर या पुस्तकाची लेखिका आहे, तर लेखिकेचं नाव सुद्धा या ठिकाणी लिहिलेलं आहे. नंतरचा मुद्दा आहे पब्लिशर, म्हणजे प्रकाशक कोण आहे. तर या ठिकाणून आपल्याला राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्याकडून हे पुस्तक प्रकाशित झाले असल्यामुळे या प्रकाशकाचं नाव या ठिकाणी लिहिलेलं आहे. नंतर इयर ऑफ पब्लिकेशन, प्रकाशन वर्ष कोणते, कोणत्या सालामध्ये आपण सदरील पुस्तक जे लिहित आहे याचं प्रकाशनाचं वर्ष कोणतं ते या ठिकाणी लिहायचं आहे. या ठिकाणी जसं मी 24-25 लिहिलेलं आहे. नंतरचा कॉलम आहे आवृत्ती, पुस्तकाची ती प्रथम आवृत्ती आहे, दुसरी आवृत्ती आहे की तिसरी आवृत्ती आहे, अशा प्रकारे आपल्याला आवृत्ती सुद्धा लिहायची आहे. या ठिकाणी पुष्टांक म्हणजे त्या पुस्तकामध्ये पेजेस किती आहे, शेवटच्या पानामध्ये आपल्याला कळून जाईल की पेजेस किती आहे. या ठिकाणी बघा मी 48 पेजेस, दुसऱ्या पुस्तकाचे 24 पेजेस, तिसऱ्या पुस्तकाचे 24 पेजेस असे लिहिलेले आहे. यानंतरचा मुद्दा आहे मित्रांनो फ्रॉम हुम परचेस, कोणाकडून खरेदी केले. तर आता हे मोफत पुस्तकं मिळालेली आहे, त्यामुळे समग्र शिक्षा 2024-25 अंतर्गत अशा प्रकारचं लिहिलेलं आहे. पण आपण जर स्वतः पुस्तक विकत घेतलं असेल तर त्या ज्या ठिकाणाहून पुस्तक खरेदी केलं तुम्हाला तिथून पावती मिळेल, त्या पावतीवर जे नाव आहे ते नाव या ठिकाणी लिहायचं. नंतर बिल, व्हाउचर क्रमांक, number, देयक क्रमांक. तर जे बिल असते त्याचा व्हाउचर number जो असतो तो या ठिकाणी नोंदवायचा आहे. नंतर तुम्ही जर पुस्तक खरेदी केलं असलं, आता हे पुस्तकं समग्र शिक्षा अभियानकडून आल्या, समग्र शिक्षा अंतर्गत आल्या असल्यामुळं या बाकीच्या बाबी येणार नाही. पण आपण जर खरेदी केलेलं पुस्तक आहे तर त्याची कॉस्ट सुद्धा, किंमत सुद्धा या ठिकाणी टाकावी लागणार आहे त्या पुस्तकाची. या ठिकाणी स्वाक्षरी करायची आहे. नंतर ग्रंथ निकालात काढण्याचा दिवस, म्हणजे ग्रंथ कधी कधी पुस्तकं आपले जीर्ण होतात, फाटलेले असतात, कधी कधी मुलांकडून पुस्तके हरवल्या जातात. त्यावेळी शाळा व्यवस्थापन समितीच्या मीटिंगमध्ये ठराव घेऊन आपण आपली किती पुस्तके जीर्ण झाली किंवा खराब झाली किंवा फाटली त्या सर्व बाबी विस्तृत शाळा व्यवस्थापन समितीच्या सभेमध्ये आपण लिहितो आणि त्या पुस्तकाला आपण निकाली काढतो. आणि या ठिकाणी शेरा, या ठिकाणी जो योग्य कारण वाटेल आपण आपल्याला तो शेरा या ठिकाणी लिहायचा आहे. तर मित्रांनो, स्टॉक पंजी कशी लिहावी यावर विस्तृत असा प्रकाश आपण या व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेला आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.